तुम्ही ब्लर दिसून राहिले खूप. महेश दादा नमस्कार, वेदांत भाऊ नमस्कार, सूरज दादा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. पाटील भाऊ नमस्कार, सचिन दादा, महेश. बाबा, नेटवर्क खूप कमी आहे, खूपच कमी आहे. आज खूप महत्वाची बैठक झाली. त्या बैठकीचा हिस्सा मी सुद्धा दूरध्वनीद्वारे झालो होतो. बाबांनी मला त्या मीटिंग सुरू असताना तिथून थेट फोन केला आणि मला व्यक्तिशः आदरणीय शहाजी बापू पाटील हे बोललेत आणि त्यांनी विश्वास दिला, शब्द दिला की प्रशिक्षणार्थी बांधवांच्या हितासाठी जो निधी आवश्यक आहे तर तो निश्चितपणाने आपण मिळवून घेऊ. आणि त्या संदर्भामध्ये प्रचंड ताकदीनं हा आजचा विषय झाला. लाईव्हमध्ये आलेल्या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. आदरणीय तुकाराम बाबा यांचे मी मनापासून स्वागत करतो. बाबांचा आवाज सुद्धा येईल, थोडा नेटवर्कचा इश्यू आहे. बाबा, मी दुसऱ्या नंबरवर पाठवू का लिंक? हा ब्रेक होतो आवाज. अच्छा. मुलांचे जे प्रश्न आहेत, जसं महेंद्र दादांनी विचारलं की सर आमचा काही निर्णय होईल का, त्या संदर्भाने खूप सकारात्मक चर्चा झालेली आहे. सर आमचा बघत नाही, मी फार लाईव्ह आहे. अच्छा, स्नेहाताईंचं म्हणणं आहे. पेमेंट केव्हा होणार सांगा. सध्या तर काही सर्वांचे पेमेंट हे हा बाबा. नाही बाबा, नाही, आवाज नाही, म्हणजे ब्रेक होऊन राहिला आवाज तुमचा. सध्या पगार कोणाचे एवढ्या झाले मला माहिती नाही, कारण की सर्वांची पगार हे सध्या पेमेंट चेकरवरती येऊन थांबलेले आहेत, त्याच्यामुळे त्याच्यासमोर काही आणखीन गेले नाहीत. बैठकीमध्ये नेमकं काय बोलणं झालेलं आहे या संदर्भामध्ये आपण आदरणीय बाबांशी संवाद साधणार आहोत. बाबा, आवाज येऊन राहिला आता व्यवस्थित, म्हणजे तुम्ही दिसून राहिले, आवाजही येईल, काही अडचण नाही. हो हो, आवाज येऊन राहिला. आवाज येतो का तुम्हा सर्वांना? तुला सांगा. पेमेंट लवकर होईल, काही प्रशिक्षणार्थी बांधवांचे झाले आहे असं म्हणणं आहे. मला तशा संदर्भामध्ये काही माहिती नाही पडली की पगार. बाबा, आवाज येतो माझा आता?
गेलं.
हा, नाही म्हणून राहिले. हा, एकदा बाबांचा आवाज क्लिअर येतो का एकदा सांगा.
ब्रेक होत आहे.
थोडं एक मिनिट.
ओके, आपण दुसऱ्या मोबाईलला, बाबांच्या दोन्ही तिन्ही मोबाईलला लिंक पाठवलेली आहे आपण. आवाज येत आहे ना? ओके, काय हरकत नाही. बाबा लोकेशन चेंज करू. सोलापूर जिल्ह्यासाठी नोंदणी कोणाशी करावी? ओके. आता आपण जे लाईव्ह मध्ये जोडलेले आहोत त्यांना साहेबांचं लाईव्ह घेऊ का? ओके. आता साहेबांच्या मुलीचं लग्न असल्या कारणामुळे थोडी अडचण, तेही व्यस्त असतील, परंतु तुमचे म्हणण्यानुसार आपण साहेबांना सुद्धा नक्की लाईव्ह घेऊ. सर पेमेंटचं विचारा ना. ओके. पेमेंटचं अनेक विद्यार्थ्यांचं पेमेंट चेकरवरती आहे, परंतु चेकरच्या पुढे जात नाहीये. तर मला असं वाटतं की निधीची कमतरता असू शकते एक. बाबांना आपण तो विषय सांगूयात आता पगारीचं सुद्धा. बघूयात नेमकं काय होतंय. तर तुमचं संदीप दादा, तुमचं 9 महिन्याचा पगार बाकी आहे आणि तुमची काहीतरी वैयक्तिक अडचण असेल, कारण की बाकी विद्यार्थ्यांचे 1-2 महिन्याचाच कोणाचा पगार बाकी आहे, बाकी 9 महिन्याचा म्हणल्याच्या नंतर तुमच्या स्तरावरती काहीतरी अडचण आहे.
सर आवाज येतोय? सर आवाज येतोय?
आता आता बाबांचा आवाज येतो का सांगा सर्वांनी. बोला बाबा तुम्ही थोडं.
आवाज येतोय का बघा.
आता येऊन राहिला, मला तर आला. ओके बाबा. बाबा आज खूप सकारात्मक अशी, बाबा आज खूप अत्यंत सकारात्मक अशी बैठक झाली आणि त्या बैठकीचा मला सुद्धा आपण हिस्सा बनवलात आपण दूरध्वनी फोन करून त्या ठिकाणी आणि सांगोल्याचे माजी आमदार आदरणीय.
हा बोला सर.